नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 12 जानेवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,39,900, 22 कॅरेट दर आहे 1,28,710, तर 1 किलो चांदीचा दर आहे 2,56,500.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, तुडिये बेळगाव बस सेवा सुरू करण्याची मागणी तीव्र, 3 दिवसात निर्णय न झाल्यास शिनोळी इथं गाड्या अडवण्याचा इशारा, शिवसेना नेते प्रभाकर खांडेकर यांची ठाम भूमिका. महागाव इथं SGN Speedo cab सेवेचा शुभारंभ, संत गजानन शिक्षण समूहाचा अभिनव मोबाईल ॲप आधारित उपक्रम, विद्यार्थी, कर्मचारी, रुग्ण आणि पालकांसाठी सुरक्षित कॅब सेवा. राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कारासाठी डॉक्टर मेधा पाटकर यांची निवड, सामाजिक न्यायासाठीच्या लढ्याची कृतज्ञ नोंद. 23 जानेवारी रोजी शिवराज विद्या संकुलात पुरस्कार वितरण. SD हायस्कूलच्या अथर्व चिगरीला राज्यस्तरीय क्रॉस कंट्रीत सुवर्ण, 16 वर्षाखालील गटात सुवर्ण पदकावर अथर्वची मोहर, रांची इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. सदृढ आरोग्यासाठी सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही, कोवाड महाविद्यालयात सेंद्रिय शेती फायदे आणि तोटे विषयावर एक दिवसीय कार्यशाळा, जैविक खतांवर विद्यार्थी प्राध्यापकांना सखोल मार्गदर्शन. बागिलगे रामपूर विद्यालयात 10वी 12वी विद्यार्थ्यांसाठी कॉपीमुक्त अभियान कार्यशाळा, बोर्ड परीक्षेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन, शिस्त, प्रामाणिकपणा आणि नियोजनाचा मंत्र विद्यार्थ्यांना दिला. अभिजित चव्हाण चषकावर बेळगावच्या मानस फाउंडेशनची मोहर, अंतिम सामन्यात गडहिंग्लज युनायटेड स्कूलचा 2-0 असा पराभव. आयुष सिद्धन्नावर ठरला स्पर्धावीर, रेक FCनं पटकावला तृतीय क्रमांक.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.